नमस्कार. देविका खूपच नाराज असते. त्यावेळेला पंकज देविकाला म्हणतो, देविका काय झालं, तू एवढी का चिडलेस? तेव्हा देविका बोलते, लाज नाही वाटत? अरे सगळ्यांना दिवाळीचा बोनस तर मिळाला, पण तुझी काय लायकी आहे, तू तर काहीच आणलं नाहीस. तेव्हा लगेच पंकज बोलतो, देविका गं असं काय करतेस, माझ्या कंपनीने सांगितलंय ना ते एकदम पेमेंट देणार आहेत म्हणून. तेव्हा लगेच देविका बोलते, अशी कोणती कंपनी आहे जी तुला एकदम पेमेंट देणार आहे? अरे तुला कळतंय का पंकज तू काय बोलतोयस ते? नक्की तुझी कंपनी चालते तरी कशावर ते तरी मला सांग. तेव्हा लगेच पंकज बोलतो, हे बघ देविका, मी तुला विचारतो तुला किती पैसे मिळतात ते, तू का माझ्या पैशावरती लक्ष ठेवतेस? तेव्हा लगेच देविका म्हणते, गप्प बस, अरे तुझ्यामुळे मला मान खाली घालावी लागते. अरे तो सत्या बघ, ड्रायव्हर असला ना तरी चार पैसे कमावतो, आणि ती मीरा बघितलीस ना आता किती पैसे कमावते ती, जरा विचार कर. तेव्हा लगेच पंकज बोलतो, हे बघ माझी त्यांच्यासोबत तुलना करायची नाही, किती वेळा सांगितलं तुला. तेव्हा देविका म्हणते, नको ना तुलना करायला, मग विचार कर, स्वतःच्या मनाला विचार की आपण कुठे चुकतोय, काय बरोबर आहे. या गोष्टींचा जर का विचार केलास ना तर कदाचित स्वतःच स्वतःला उत्तर मिळेल. आणि देविका तिथून तावातावाने जात असते. तेवढ्यात पंकज देविकाचा हात धरताच देविका त्याच्या सनसनीत अशी कानाखाली मारत बोलते, गप्प बस, तुला कळतंय आज माझं डोकं सटकलंय. तेवढ्यात निरूपा तिथे येते आणि निरूपा बोलते, देविका काय करतेस तू हे, तुला कळतंय का देविका तू कशी वागतेस ती? देविका तू पंकजशी अशा प्रकारे वागलेलं मला सहन होणार नाही. तेव्हा लगेच देविका बोलते, आई तुम्ही तर गप्पच बसा, तुम्ही येता जाता स्वतःच्या मुलाला पाठीशी घालत असता आणि माझ्या पाठीत मात्र खंजीर खुपसत असता. तिथेच खरं तर तुमचं चुकतं, पण तुम्हाला मात्र कळत नाही. आई किती वेळा सांगितलं नको त्या गोष्टींना उगाचच प्राधान्य देऊ नका, कारण मला तुमच्या या गोष्टींचा खूप त्रास होतोय, त्रास. प्लीज या सर्व गोष्टी तुमच्या बंद करा. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, देविका आवाज खाली, तुझा आवाज जर का खाली ठेवलास ना तर बरं होईल. देविका तुझ्या तोंडातून एकही शब्द निघता कामा नाही. कोण समजतेस कोण तू स्वतःला? चार पैसे कमवून आणतेस म्हणजे नवऱ्यावरती हात उचलशील का? तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते आणि देविका बोलते, तुमचा लेक कमवतच नाही. अहो कोणतीच बायको अशी टिकणार नाही, एक गोष्ट लक्षात ठेवा, बायकांना पैसा लागतोच. आणि तुम्ही तुम्ही प्रत्येक वेळा जर का नवऱ्याला माझ्या पाठीशी घालत असाल ना तर चुकता आई. त्यापेक्षा स्वतःच्या मुलाचे कान धरा, कान पकडा आणि त्याला सांगा पैसे कमवून घरात आण. आज सगळ्यांसमोर माझी नाचक्की झाली. तेव्हा मात्र मीरा, सुधाकरराव सगळेजण देविकाचं बोलणं ऐकत असतात.
सुधाकरराव स्वतःच्या डोक्याला हात मारत बोलतात, काय करायचं या पंकजचं, कधी सुधारणार हा मुलगा, मला खरंच कळत नाही. तेव्हा मीरा बोलते, बाबा बाबा तुम्ही शांत व्हा, तुम्ही कशाला काळजी करताय, सगळं व्यवस्थित होईल. आणि मीरा स्वतःशीच बोलत असते, काय करायचं पंकजचं, पंकज नोकरीच बघत नाही. खरं सांगायचं तर तो कामावरतीच नाही आहे. ही गोष्ट मला जरी माहिती असली तरी बाकी सगळ्यांना सुद्धा कळलीच पाहिजे. आणि मला आता या गोष्टीचा खरंच त्रास होतोय. किती दिवस हे खोटं मनात लपवून ठेवायचं, पण आता मात्र मला अजिबात ही गोष्ट मान्यच नाही आहे. तेवढ्यात लगेच सुधाकरराव मोठ्याने ओरडतात, देविका काय झालं, अगं गप्प बसशील का जरा. तेवढ्यात देविका तावातावात बाहेर येते आणि म्हणते, बाबा बाबा आज मात्र हा पंकज माझ्या मनातून उतरला. बाबा काही झालं तरी मी या पंकजला माफ करणार नाहीये आणि आता मात्र मला या पंकजला माफ करायचंच नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, बस आता विषयच समाप्त, मला हा विषयच नकोय आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र देविकाला खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच आजी बोलते, देविका मी तुझा राग समजू शकते, पण बाळा स्वतःला शांत कर. काही काही वेळेला गोष्टी ओरडून आणि असं आकांडतांडव करून मिळत नसतात, तर त्या शांतपणे हाताळायला लागतात. देविका पंकजचं कसं झालंय माहिती आहे का, त्याला आहे ना सगळ्या गोष्टी आयत्या मिळत गेल्यात म्हणून तो असा वागतोय. तेव्हा मात्र देविका म्हणते, नाही आजी, पण मला त्याला सुधारायचं आहे, त्याला दाखवायचं आहे की तो चुकीचं वागतोय. अशी कोणती कंपनी असते ती वर्षाने पगार देणार आहे, तुम्हीच सांगा. तेव्हा मात्र सुधाकरराव देविकाकडे बघतच राहतात. तेव्हा लगेच देविका म्हणते, बाबा सॉरी, पण तुम्हीच विचार करा बाबा, मी कसं काय पंकजला सहन करू, मला नाही सहन होत आहे. तेव्हा पंकज बाहेर येतो आणि म्हणतो, काय चाललंय देविका तुझं, सगळ्यांसमोर तू माझ्याशी असं का वागतेस? देविका प्लीज विचार कर आणि वागत जा, खरंच तुझ्या या वागण्याचा त्रास व्हायला लागला. तेव्हा देविका म्हणते, हो त्रास होतोय ना, मग नीट विचार कर तू, मला नकोस सांगूस. आणि खरं तर मला याच गोष्टीचा त्रास होतोय की तू असं कसं काय वागू शकतेस. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, हे बघ देविका, तुमच्यातल्या गोष्टी आहेत ना त्या तुमच्याजवळच ठेव ना, नवरा बायकोंच्या गोष्टी अशा चव्हाट्यावर आणायची गरजच काय. तेव्हा सत्या बोलतो, अगं तिला कळून चुकलंय, खरं सांगायचं तर हा बबड्या आहे ना तो एक नंबरचा भामट्या आहे भामट्या, म्हणून तर ती आता अशी वागते, बरोबर की नाही देविका? देविका तुला मी आधीच सांगत होतो या बबड्याजवळ लग्न करू नकोस, अगे एक नंबरचा फसवा आहे फसवा, मुळात याची लायकीच नव्हती, पण काय करणार, तू याच्या प्रेमात अगदी बुडाली होतीस ना, आता कर सहन, काय करणार शेवटी नाईलाज.
तेव्हा मात्र देविका म्हणते, सत्या बस झाला, प्रेम केलं म्हणजे काही चूक केली का मी? पण यांनी मात्र काहीच करायचं नाहीये का? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, देविका देविका शांत हो, सगळं नीट होणार, माझ्यावरती विश्वास ठेव देविका. तेव्हा लगेच देविका बोलते, बाबा सॉरी, पण माझा कोणावरतीच विश्वास राहिला नाही. बाबा यापुढे मला कोणावरतीच विश्वास ठेवायचा नाहीये. जोपर्यंत हा पंकज स्वतःचे निर्णय स्वतः घेत नाही तोपर्यंत मला कोणाशीही काहीच बोलायचं नाही. तेव्हा लगेच पंकज बोलतो, देविका मगाचपासून शांतपणे ऐकतोय का तर तू सुधारशील, पण नाही, तुला मात्र स्वतःचं तेच खरं करायचंय ना, कर, मला काही एक फरक पडत नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव देविका, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, देविका पंकज जरा तुम्ही शांत व्हा. अरे तुमच्या या भांडणांपायी घरच्यांना सुद्धा त्रास होतोय, या गोष्टीचा तुम्ही विचार करा, प्लीज प्लीज तुम्ही सगळ्यांनी शांत व्हा. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, बस झालं, आता मला हा विषय ताणायचा नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. आणि ती पंकजला म्हणते, पंकज तू आज माझ्या मनातून साप उतरलास. खरं सांगायचं तर तू एक नंबरचा खोटारडा निघालास. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस झाला, माझ्या मुलाबद्दल मी काहीच ऐकणार नाही आणि माझ्या मुलाबद्दल असं काही बोललेलं मला सहन होणार नाही आणि मला तर आता तुझ्याशी बोलायचं नाहीये. आता हे सर्व समाप्त झालं आणि हा विषयच इथल्या इथे बंद करायचा आहे म्हणजे आहे. तेव्हा मात्र देविका बोलते, आई मला सुद्धा हौस नाही हो तुमच्या मुलाला काही बोलायची, पण तुमचा मुलगा ज्या पद्धतीने जे काही वागतोय ना ते चुकीचं आहे आणि प्लीज हे सर्व थांबवा, कारण मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र मोठ्यानी निरूपा बोलते, त्रास होतोय ना तर गप्प बस, पण माझ्या मुलाशी अशा पद्धतीने बोललेलं मला सहन होणार नाही. तेव्हा मात्र देविका तिथून रागाने निघून जाते आणि शेवटी देविकाने पंकजला ताकीद दिलेली असते की काही झालं तरी बेडरूममध्ये यायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पंकजचा खरा चेहरा देविका समोर आलाय का? देविका अशी उद्धटपणे का वागते? तिने आज पंकजची जी धुलाई केली ती योग्य होती का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.